नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बिग बॉस मराठी सीझन 5मधील संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ घालणारा स्पर्धक सूरज चव्हाणबद्दल जाणून घेत आहोत. छोट्याशा खेडेगावातून आलेल्या सूरजने झगमगाटीच्या दुनियेमध्ये स्वतःचं स्थान स्वतः मिळवलं. बिग बॉस मराठी 5मुळे सूरज भलताच चर्चेत आलेला पाहायला मिळतोय. बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाने सर्वत्र धुमाकूळ घातलाय. यंदाच्या बिग बॉस मराठीच्या पर्वात एका स्पर्धकाने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय, तो म्हणजे Suraj Chavan. सूरजने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकत त्यांच्या हृदयावर राज्य केलं. बिग बॉस मराठी 5च्या घरात सूरजचा खेळ पाहून सर्वत्र त्याचं कौतुक होताना दिसतंय. खेळ समजला नसला तरी माणुसकी जपत, सगळ्यांची मनं जपत आणि तोडीस तोड उत्तर देत सूरज स्वतःला बिग बॉस मराठी 5च्या घरात सिद्ध करताना दिसतोय. लोक काय म्हणतील याचा विचार न करता फक्त सातत्य आणि जिद्दीच्या जोरावर स्वतःला प्रसिद्धीच्या शिखरावर गोलीगत घेऊन गेलेला Suraj Chavan याच्याविषयी आज आपण माहिती जाणून घेत आहोत. Suraj Chavan नक्की कोण आहे? त्याचा गोलीगत धोका, बुकीत टेंगूळ हा डायलॉग कसा फेमस झाला? सोशल मीडियाने प्रकाश झोतात येणारे बरेच लोक त्यापासून लांब गेले, पण सूरज कसा टिकून राहिला आणि त्याने मराठी बिग बॉस सीझन 5पर्यंत कशा प्रकारे मजल मारली हे आपण आज जाणून घेत आहोत. Suraj Chavan हा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तो सुरुवातीला टिकटॉक या ॲपवर प्रचंड प्रसिद्ध होता. भारतात टिकटॉक बंद झाल्यानंतर इंस्टाग्राम आणि यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून रील स्टार म्हणून पुन्हा तो प्रकाश झोतात आला. त्याची प्रचंड फॅन फॉलोईंग असल्याचे दिसून येते. 13 लाख फॉलोअर्स त्याचे आहेत. तो सध्या रील्ससोबत शॉर्ट फिल्म आणि चित्रपटात देखील काम करतो. त्याच्या प्रचंड प्रसिद्धीमुळे त्याला मराठी बिग बॉस सीझन 5मध्ये संधी मिळाली. बिग बॉसमध्ये गेल्यानंतर त्याने आपल्या साध्या जीवनशैलीने आणि स्वभावाने प्रेक्षकांची मनं जिंकली. सूरजचा जन्म 1994 साली बारामती तालुक्यातील मोडवे या गावी रामोशी समाजातील कुटुंबात झाला आहे. सध्या सूरज याच गावात स्थायिक आहे. सूरज लहान असताना त्याचे वडील कॅन्सरने तसंच आईचं देखील आजारपणामुळे निधन झालं. लहानपणीच आईवडिलांचं छत्र हरपल्याने त्याचा सांभाळ त्याच्या बहिणींनी केला. सूरजला 5 मोठ्या बहिणी आहेत, त्यांनीच त्याला लहानाचं मोठं केलं. तो श्री खंडोबाला वडील मानतो, तर मरीमाता या त्याच्या कुलदेवीला आई मानतो. लहानपणी आईवडिलांचं छत्र हरपल्यामुळे सूरजची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. घर चालवण्याची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती. यासाठी तो मोलमजुरी करायचा. दिवसाला 300 रुपये मजुरी मिळायची. यातच त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसाबसा होत असे. अशा परिस्थितीमुळे सूरजला शालेय शिक्षण देखील पूर्ण नाही करता आलं. 8वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या सूरजने हालाकीचे दिवस अनुभवलेले आहेत. कितीही संकट आलं तरी सूरजने खचून न जाता हसत हसत सर्व परिस्थितींचा सामना केला. परिस्थितीशी झगडत असताना सूरजला त्याच्या बहिणीच्या मुलाकडून टिकटॉकची माहिती मिळाली आणि सूरजने टिकटॉकवर इतर कोणाच्या तरी मोबाईलवरून पहिला व्हिडिओ बनवला आणि तो प्रचंड viral झाला. हे त्याला समजल्यानंतर त्यांनी मजुरी करून मिळालेल्या पैशातून एक मोबाईल विकत घेतला आणि स्वतःची टिकटॉक ID काढून व्हिडिओ बनवू लागला. बघता बघता सूरज त्याच्या हटके स्टाईलने टिकटॉकवर प्रचंड प्रसिद्ध होत गेला. त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळत होता आणि सूरज टिकटॉक स्टार झाला. सोशल मीडियाने मिळालेली प्रसिद्धी जास्त दिवस टिकत नाही या मताला सूरज अपवाद आहे. सूरजला मिळालेली प्रसिद्धी आजही कायम आहे. टिकटॉक स्टार झालेल्या सूरजने त्याच्या करिअरचा आलेख कायम उंचावत ठेवला. त्याचे टिकटॉकवर लाखो फॉलोअर्स होते, पण त्याच्या नशिबात संघर्ष लिहिला असल्याने त्याला यश सहजासहजी टिकवता येणं शक्य नव्हतं आणि भारतात टिकटॉकवर बंदी आली. टिकटॉकवर बंदी आल्यानंतर सूरजने तेथे हार न मानता आपलं नशीब इंस्टाग्राम व यूट्यूबवरती आजमावायला सुरुवात केली. आधीच फेमस असलेल्या सूरजला इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर प्रचंड प्रतिसाद मिळाला. तो सतत त्याच्या शैलीत नवीन नवीन डायलॉग घेऊन येत असायचा. ते प्रेक्षकांना प्रचंड आवडायचे. डायलॉग लहान लहान मुलांच्या तोंडात सहज ऐकायला मिळायचे. त्याच्या डायलॉगचे टी शर्टसुद्धा बाजारात विकायला येऊ लागले. त्यापैकी बुकीत टेंगूळ, गोलीगत ढोका, झापूक झुपूक आणि SQRQZQ इत्यादी त्याचे प्रसिद्ध असे डायलॉग आहेत. त्याने आपल्या व्हिडिओने प्रेक्षकांचं मनोरंजन तर केलं आणि त्यांच्या मनात स्थानही निर्माण केलं. आपल्या विनोदी शैलीने इन्स्टावर, यूट्यूबवर प्रसिद्धी झोतात आलेल्या सूरज चव्हाणला मोठ्या पडद्यावर देखील काम करण्याची संधी मिळाली. यात 2023 साली प्रदर्शित झालेला मुसंडी हा चित्रपट तसेच 2024मधील राजाराणी या चित्रपटात त्याला अभिनयाची संधी मिळाली. लोकप्रिय असलेल्या सूरजला मराठी बिग बॉस सीझन 5मध्ये सुद्धा संधी मिळाली. बिग बॉसमध्ये देखील त्याच्या शैलीने, त्याच्या स्वभाव आणि माणुसकीने प्रेक्षकांवर जादू केलेली आहे. प्रसिद्ध अभिनेते अभिनेत्री यांचा देखील सूरजला पाठिंबा मिळतोय. आज सूरजमुळे अशी म्हणायची वेळ आली आहे की बिग बॉसमुळे सूरज प्रसिद्ध नाही, तर सूरजमुळे बिग बॉस प्रसिद्ध झालाय. आज बिग बॉस हा शो महाराष्ट्रातील घराघरात फक्त सूरजसाठी बघितला जातोय. तो रील स्टार म्हणून विविध ठिकाणी व्यवसाय, कार्यक्रम, उद्घाटन समारंभांसाठी जात असतो. यासाठी तो 40 ते 50 हजार रुपये घेतो. त्याला बिग बॉस शोमधून देखील उत्तम असं मानधन मिळत आहे. एकेकाळी एक वेळ उपाशी राहणारा सूरज आज सर्व गोष्टीतून महिन्याला लाखो रुपयाचं उत्पन्न करतोय. पण एवढी प्रसिद्धी येऊनही सूरजचा स्वभाव शांत आहे. कोणत्याही गोष्टीचा त्याला गर्व नाही. पण याच स्वभावाचा फायदा देखील घेतला जातो. आर्थिक व्यवहाराचं ज्ञान नसलेल्या सूरजला बऱ्याच वेळा फसवणुकीचा सामना देखील करावा लागतो. रियालिटी शोद्वारे सूरज जरी आता प्रेक्षकांच्या भेटीला आला असला तरी तो आता मोठ्या पडद्यावरही झळकण्यास सज्ज होताना पाहायला मिळणार आहे. लवकरच सूरज त्याच्या आगामी राजा राणी या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. काही दिवसांपूर्वी राजा राणी या चित्रपटाच्या पोस्टरने सगळ्यांचीच मनं जिंकली. प्रेमकथा उलगडणाऱ्या या चित्रपटात सूरज महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांच्या भेटीला पुन्हा एकदा येणार आहे. या चित्रपटात मुख्य कलाकाराच्या दोस्ताच्या भूमिकेत सूरजला पाहणं अत्यंत रंजक ठरणार आहे.
अशा प्रकारे सूरजने गोलीगत शून्यातून त्याचं विश्व निर्माण केलं. आपल्या सर्वांसाठी त्याचं जीवन खूप प्रेरणादायी आहे. कोणत्याही गोष्टीचा न्यूनगंड मनात न बाळगता आपल्या कामावर प्रेम करून तो सातत्यपूर्ण करत राहिल्याने यश हे मिळतंच. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गोलीगत Suraj Chavan. सूरजला असंच यश मिळत राहो. त्याला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.